नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा मेणाचा पुतळा मावळच्या पिता पुत्राने बनवला आहे. पाहूया सविस्तर बातमी.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी दिवस अन रात्र करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांचा देखील मेनाचा पुतळा बनवण्यात आलाय. समाजासाठी जरांगे पाटील एवढं मोठं कार्य करतायत, त्यात आपलाही खारीचा वाटा असावा अशी आस मनाशी बाळगून मावळ तालुक्यातील एका बाप लेकांनी हा मेणाचा पुतळा बनवलाय. ऋषिकेश माळसकर आणि अशोक माळसकर असं या बाप लेकांचं नाव आहे. ऋषिकेश माळसकर याविषयी बोलताना सांगतात,
जसं की आता माझे वडील बोलले की समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि समाजासाठी चांगलं नेतृत्व चाललंय, नेतृत्व करताय जे मनोज जरांगे पाटील, जे समाजासाठी आपले नोकरीमध्ये झालं किंवा शिक्षणामध्ये झालं, आरक्षण भेटावं म्हणून जे लढा देता येते, तर त्यासाठी एक कल्पना आली वडिलांच्या मनात की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर आम्ही ठरवलं की त्या दृष्टीने काय केलं पाहिजे, तर आम्ही विचार केला, तर आम्ही ठरवलं की आपण पुतळा बनवू. आपलं काय मेनाचं पुतळ्याचं आपलं लोणावळ्यात म्युझियम आहे, तर आपण त्यांचं एक समाजासाठी येणाऱ्या पुढच्या पिढीला कळावं म्हणून आपण त्यांचा पुतळा बनवला. भावना तर अशी एवढी काही नव्हती, पण फक्त समाजासाठी आपली जे लढा देत आहे. मी ह्याला तसा पुतळा बनवला बघायला गेलो बनवायला तर 6 महिने लागतात, पण आपण 3 महिन्याच्या कव्हर केलाय मोजमाप वगैरे घेऊन सगळं.
मनोज जरांगे आता मुंबईत येण्याच्या मार्गावर आहेत. त्यांचा आता पुणे जिल्ह्यात प्रवेश होणार आहे. 24 जानेवारीला तळेगाव दाभाडे नंतर लोणावळा येथे मुक्काम आणि जेवण असणार आहे. त्यात मावळ तालुक्यातील या बाप लेकांनी अवघ्या 3 महिन्यात हा पुतळा साकारलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची इतिहासात नोंद व्हावी यासाठी मावळ तालुक्यातील कार्ला या ठिकाणी हा पुतळा उभारण्यात आलाय. याविषयी सांगताना अशोक माळसकर म्हणतात,
तर 57-58 मोर्चे झाले, तर आमची इच्छा होती की आम्हाला समाजाला काहीतरी एक चांगलं नेतृत्व मिळावं. हे नेतृत्व मिळाल्यानंतर आम्ही विचार केला की जरांगे पाटील आणि व समाजासाठी आपण काहीतरी करावं. बरेच दिवस आमचा प्लॅन चालला होता, तर सहज आमची युक्ती मनात आलं की आपण त्यांचा एक मेणाचा पुतळाच उभा करू. आणि तो आम्ही पुसद इथं जाऊन त्यांचं मोजमाप घेतलं आणि त्यांचं मुश्किलनी परमिशन भेटलं आम्हाला पुतळ्याचं. आणि तो आम्ही पुतळा उभा करायला घेतला, तसे 6 महिने वर्ष पण कमी पडतात, तर आम्ही 3 महिन्यात रात्रंदिवस एक करून मराठा योद्धा जरांगे पाटील यांचा पुतळा उभा केला आणि यशस्वी झालो त्याच्यात आम्ही.
मनोज जरांगे पाटलांच्या परवानगीने हा पुतळा उभारण्यात आलाय. 5 फूट 7 इंच इतकी पुतळ्याची उंची आहे. आता लोणावळ्यात आल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी 10 मिनिटं का होईना इथे भेट द्यावी अशी त्यांची इच्छा आहे.